मित्रांनो, Hirkani Academy सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण हिंगोली पोलीस पाटील भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते या ठिकाणी पाहणार आहे. पहा, होता होईल तेवढा आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर हिंगोली पोलीस पाटील भरतीचा पेपर आठ तारखेला आहे. पहा, फक्त आपल्या हातामध्ये फक्त काही तास शिल्लक आहेत. पहा, आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करणे आता मी या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुम्हाला फास्ट रिव्हिजन करायचे असेल तर फास्ट रिव्हिजनसाठी आपण जबरदस्त पी डी एफ तयार केलेली. मित्रांनो, हिंगोली जिल्हा पोलीस पाटील यासाठी बघा स्पेशल पी डी एफ आहे. मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला जो काय आपला नंबर दिसतोय बघा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस, बघा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला तुम्हाला फोनपे करायचं आहे. पहा, दोनशे एकोणपन्नास रुपये आणि याच नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे किंवा जो काही पट्टीवर नंबर दिसतोय खाली त्यावरती मित्रांनो दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवा आणि लवकरात लवकर फास्ट रिव्हिजन करा. गावातल्या गावामध्ये नोकरी मित्रांनो अशी संधी तुम्हाला परत कधीच मिळणार नाही. पहा, त्यामुळे लवकर संधीचं सोनं करा. दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्या गाडीला पेट्रोलच लागतं बा कुठं जायचं म्हणल्यावर, त्यामुळे अजिबात काळजी करू नका पैशाची. नोकरी खूप महत्त्वाची मित्रांनो, एकदा नोकरी लागली तर टेन्शन मिटलं. पहा, आपल्याला या ठिकाणी पगार चालू झाला. तसंच मित्रांनो आता प्रश्न बघूयात आपण, खालीलपैकी कोण I P एलचा सर्वाधिक युवा खेळाडू ठरला आहे? मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी हिंगोली जिल्हा स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा टाकलेली, तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. तर मित्रांनो I P एलमध्ये सर्वाधिक युवा खेळाडू कोण ठरला आहे? तर वैभव सूर्यवंशी. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वात युवा खेळाडू म्हणून वैभव सूर्यवंशी याचं नाव समाविष्ट झाले. पहा, कोणत्या टीमने विकत घेतलंय? तर राजस्थानने एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेमध्ये संघामध्ये सामील केलेलं आहे. वैभव त्याच्या I P L कर जे काय I P एलचं सुरुवात आहे बघा त्याच्या करिअरची षटकार मारून केली होती. पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आफ्रिका खंडामधील बोत्सवाना देशातून भारताने चित्ते किती आणले जाणार आहेत? तर मित्रांनो एकूण आठ चित्ते, लक्षात ठेवायचे पहा, आठ चित्ते आणले जाणार आहेत पहा. आणि हे चित्ते बघा दोन टप्प्यात भारताने आणले. जगातील पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्यापर्यंत चार चित्ते या ठिकाणी भारतामध्ये येणार आहेत पहा चित्ते. समजलं? महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? सांगा पटकन. तर मित्रांनो पुणे या ठिकाणी ही आयोजित करण्यात आली होती, लक्षात ठेवायचे पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये महात्मा गांधीच्या अर्धपुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे? कोणता देश आहे ज्या ठिकाणी बघा महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे? तर दक्षिण आफ्रिका, ऑप्शन क्रमांक एक दक्षिण आफ्रिका. समजलं? हे अनावरण मित्रांनो संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड नेशन याच्या मुख्यालयामध्ये न्यूयॉर्क या ठिकाणी करण्यात आले पहा. समजलं? चला पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सौर ऊर्जा निर्मितीमध्ये कोणता जिल्हा अव्वल स्थानावरती आहे? कोणता जिल्हा अव्वल स्थानावरती आहे? तर सोलापूर जिल्हा मित्रांनो अव्वल स्थानावरती सौर ऊर्जेमध्ये. समजलं? सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प आहेत, ज्यामुळे सौर ऊर्जा निर्मिती या ठिकाणी आघाडीवर आहे पहा. समजलं? साक्री सौर ऊर्जा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे पहा.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा वेळ फार कमी पहा. हिंगोली पोलीस पाटलाचा पेपर बघा, फक्त आपल्या बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत. लवकरात लवकर पी डी एफ घेऊन टाका, आपल्याकडे वेळ कमी आहे मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि फास्ट रिव्हिजनसाठी आपण पी डी एफ तयार केलेले आहेत पहा. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत. त्यामुळं अजिबात तुम्ही या ठिकाणी पैशाकडे पाहू नका, एवढे पैसे तर आपले पेट्रोलला जातात कुठे फिरायचं म्हणल्यावर. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर पी डी एफ घेऊन टाका. रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, परंतु अभ्यास करा, हा चान्स सोडू नका. वारंवार असल्या जागा येत नसतात पहा. या ठिकाणी तुम्हाला सर्व विषय मिळतील, लवकर पी डी एफ घेऊन टाका. दहा हजार प्रश्न असणार आहेत आणि मित्रांनो सगळे विषय तुम्हाला मिळणार आहेत पहा. गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत बघा, पेट्रोलला आपले उडून जातात. परंतु एकदा जर आपल्याला नोकरी लागली तर कायमस्वरूपीची आपली भाकर होईल, कायमस्वरूपी आपल्याला गावात मान सन्मान भेटेल पहा, बरोबर आहे की नाही. आणि मित्रांनो गावातल्या गावामध्ये जॉब आहे अशी संधी परत कधी भेटणार नाही पहा. तुम्ही कोणताही अभ्यास करत असाल परंतु हा पेपर नक्की द्या, नक्कीच बघा या ठिकाणी तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुम्ही पात्र होताल आणि शंभर टक्के नोकरी आपली होऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्यायची पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ही पी डी एफ तयार केली आहे. फोनपे गुगल पेला दोनशे एकोणपन्नास रुपये पाठा. हा जो काय आपला नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न पाठवून देईल आणि चांगला अभ्यास करा मित्रांनो. वातावरणामधील नायट्रस ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड यांच्या प्रक्रियेमुळे कोणती घटना घडून येते? तर कोणती घटना घडून येते? तर आम्लपर्जन्य. आम्लपर्जन्य मित्रांनो खाणीमधील तेल, कोळसा, नैसर्गिक वायू आणि इत्यादीच्या ज्वलनामधून, त्याचप्रकारे अशुद्ध सल्फाईड धातूच्या दगडाचं शुद्धीकरण या ठिकाणी सुरू असतं पहा. अशा वेळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सल्फर आणि नायट्रस ऑक्साईड वायू हवेमध्ये सोडला जातो आणि यामुळे काय होतं, वातावरणातील आर्द्रतेच्या संपर्कामध्ये आल्यामुळे होणाऱ्या रासायनिक अभिक्रियेमधून सल्फ्युरिक आम्ल आणि नायट्रिक आम्ल तयार होतं. आणि मित्रांनो हे जे काय आम्ल आहे पुन्हा हे आम्ल पर्जन्याद्वारे आपल्या अंगावर पडतं पहा. पंचगंगा नदीच्या काठावर असलेलं शहर कोणतं आहे? पंचगंगा. तर मित्रांनो कोल्हापूर पंचगंगाच्या काठावर वसलेले पहा. पंचगंगा नदी महाराष्ट्र महाराष्ट्रातून जाणारी महत्त्वाची नदी पहा पंचगंगा. नेक्स्ट पहा, फुले प्रगती आणि जे एल चोवीस ही कोणत्या पिकाची सुधारित जात आहे? तर मित्रांनो ही कोणत्या पिकाची सुधारित जात आहे तर लक्षात ठेवायचं आहे भुईमुगाच्या जातीत मित्रांनो, भुईमुग समजलं. भुईमुग हे मित्रांनो तीनही हंगामामध्ये घेतले जाणारे गळीत धान्य पीक असून खरीपमध्ये बघा भुईमुगामध्ये क्षेत्र अधिक असते. नेक्स्ट मित्रांनो चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? चपराळा. तर चपराळा अभयारण्य गडचिरोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो, समजलं.
चपराळा गावावरून चपराळा वन्यजीव अभयारण्य असं नाव पडलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने काय केलं आहे, पंचवीस फेब्रुवारी तारीख लक्षात ठेवा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये या क्षेत्राला काय केलं आहे, अभयारण्याचा दर्जा दिलेला आहे. आणि हे अभयारण्य गडचिरोली जिल्ह्याच्या मुलचेरा आणि चामोर्शी या दोन तालुक्यामध्ये वसलेलं आहे. पहा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सतीची चाल कायद्याने बंद करण्यात आली होती? कोणती सतीची चाल? तर कोणत्या वर्षी? तर अठराशे अठराशे एकोणतीसमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं अठराशे एकोणतीसमध्ये. राजाराम मोहन राय यांनी सती प्रथा यासारख्या चुकीच्या प्रथा आणि त्यापासून होणारे दुष्परिणाम यावर बघा हिंदी, इंग्रजी आणि बांगला भाषेतून पुस्तके लिहून मोफत पुस्तकं वाटली होती. पहा, आणि चार डिसेंबर अठराशे एकोणतीस रोजी लॉर्ड विल्यम बेंटिक याच्या नेतृत्वामुळे आणि राजाराम मोहन राय यांच्यासारख्या भारतीय समाज सुधारकांच्या प्रयत्नांमुळे मित्रांनो सती प्रथावरती बघा या ठिकाणी बंदी करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे अठराशे एकोणतीसमध्ये. आणि लॉर्ड कोणता आहे? Lord William Bentinck. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याचा वध कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? तर मदनलाल धिंगरा. ऑप्शन क्रमांक एक मदनलाल धिंगरा. अठरा सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशी आणि सतरा ऑगस्ट एकोणीसशे नऊ हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक क्रांतिकारक होते. कोण? मदनलाल धिंगरा. समजलं? इंग्लंडमध्ये शिकत असताना त्यांनी विल्यम हट कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली होती आणि या घटनेचा विसाव्या शतकातील भारतीय स्वातंत्र्य चळवळीमधील पहिल्या क्रांतिकारी घटनापैकी एक म्हणून उल्लेख सुद्धा केलेला आहे. पहा, वनस्पतींना सुद्धा संवेदना असतात याचा शोध कुणी लावला? तर वनस्पतीला सुद्धा मित्रांनो संवेदना असतात याचा जो काही शोध आहे मित्रांनो जगदीश चंद्र बोस यांनी लावला. पहा, ऑप्शन क्रमांक तीन जगदीश चंद्र बोस यांनी लावला. पहा, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुक्रमांक किती आहे? ऑक्सिजनचा अणुक्रमांक किती आहे? तर मित्रांनो ऑक्सिजनचा अणुक्रमांक किती असतो? तर आठ असतो. पहा, किती? आठ. समजलं? ऑक्सिजन हे काय अधातू मूलद्रव्य. पहा, ऑक्सिजन पाण्याचं काय सूत्र आहे मित्रांनो? एच टू ए, हे पण लक्षात ठेवा. Lal Bahadur Shastri National Academy of and Administration ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर मसुरी उत्तराखंडमध्ये मित्रांनो ही संस्था आहे. पहा, लक्षात आलं, मसुरी. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती भाषा राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमधील बावीस भाषापैकी एक भाषा नाही विचारलंय. तर मित्रांनो कोणती भाषा नाही आहे? तर अरबी. ऑप्शन क्रमांक तीन अरबी हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, नेक्स्ट पहा, घटक राज्याचे मंत्रिमंडळ, घटक राज्याचं मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणास जबाबदार असतं? तर मित्रांनो लक्षात ठेवा, विधानसभेला जबाबदार असतं. पहा, समजलं?
नेक्स्ट पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या कायद्याने ब्रह्मदेश भारतापासून वेगळा केला? कोणता कायदा आहे ज्याने ब्रह्मदेश भारतापासून वेगळा केला? तर एकोणीसशे पस्तीसचा कायदा, ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे पस्तीसचा कायदा. मित्रांनो एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने काय झालं? संघराज्याची निर्मिती झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन एकोणीसशे तीस मध्ये अंमलात आलेला शारदा कायदा कशाशी संबंधित होता? तर मित्रांनो हा कशाशी संबंधित होता? तर बालविवाह प्रतिबंध, ऑप्शन क्रमांक तीन, बालविवाह प्रतिबंध याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. हा कायदा एकोणीसशे एकोणतीस मध्ये आला होता पहा, बरोबर. त्यापूर्वी बालविवाहाला प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल कलम तीनशे पंच्याहत्तर मध्ये तरतुदी लक्षणीय मानावं लागेल. महाराष्ट्राच्या वायव्येला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, गुजरात हे राज्य आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक चार, गुजरात हे राज्य याचं योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणत्या सेवेचा समावेश अखिल भारतीय सेवामध्ये केला जात नाही? तर कोणती सेवा आहे पहा, तर भारतीय परराष्ट्र सेवा. लक्षात ठेवा, भारतीय परराष्ट्र सेवा याचं योग्य उत्तर आहे पहा. भांड्याला कलई करण्यासाठी कोणत्या धातूचा वापर या ठिकाणी केला जातो? तर मित्रांनो भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातू या ठिकाणी वापरला जातो? तर कथील, ऑप्शन क्रमांक दोन, कथील. कलई म्हणजे काय? तांब्याचा आणि पितळाच्या भांड्यांना आतल्या बाजूने कथिलाचा पातळ थर देण्याची प्रक्रिया. मित्रांनो ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी वापरण्यात येण्यापूर्वी तांब्याची पितळेची भांडी असतात, लक्षात आलं? त्या वापरण्याच्या आधी तांब्या पितळेचे भांडे वापरायच्या आधी. हिमालय पर्वताच्या पायथ्याशी पसरलेल्या बुटक्या पर्वतरांगेला कोणत्या नावानं ओळखलं जातं? तो ऑप्शन क्रमांक एक, शिवालिक टेकड्या. मित्रांनो लक्षात ठेवा, शिवालिक टेकड्या म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट मित्रांनो, नाट्यशास्त्र हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर भरतमुनी, ऑप्शन क्रमांक तीन, भरतमुनी यांनी लिहिलेला आहे पहा. महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणती पर्वतरांग पसरलेली आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वतरांग पसरलेली मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, सातपुडा, सातपुडा. इंद्रधनुष्याची निर्मिती प्रकाश किरणांच्या आणि जलबिंदूच्या कोणत्या परस्परिक क्रियेमुळे होते? इंद्रधनुष्याची निर्मिती तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला अंतर्गत परावर्तन, अपवर्तन, अपस्करण आणि वरीलपैकी सर्व. मित्रांनो लक्षात ठेवा, वरीलपैकी सर्वमुळे मित्रांनो इंद्रधनुष्याची निर्मिती होती पहा. सलाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर मित्रांनो हे कोणत्या, तर लक्षात ठेवायचं आपल्याला द्वितीय चतुर्थीचे हे काय आहेत पहा प्रत्यय आहेत पहा. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? शेतकऱ्यांचा आसूड. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, शेतकऱ्याचा आसूड हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे मित्रांनो. महात्मा फुले आपल्या सर्वांना माहिती आहे, एक थोर समाज सुधारक आहेत. त्यांनी बघा शेतकरी आणि दलित वर्गासाठी महान कार्य केले. पहिली मुलींची शाळा सुद्धा त्यांनी चालू केली होती. ब्राह्मणाचे कसब, बघा इतर ग्रंथ सुद्धा लिहून ठेवा, ब्राह्मणाचे कसब, त्याच्यानंतर गुलामगिरी, मित्रांनो लक्षात ठेवा गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, अस्पृश्यांची कैफियत ही त्यांची बघा पुस्तक संपदा आहे. आणि अखंडादी काव्यरचना आणि तृतीय रत्न आहे त्यांचे नाटकं आहेत पहा, नाटक. पुढील प्रश्नामधील विभक्ती त्यापुढे दिलेल्या नामापैकी ज्या नामाला लागू पडते त्याचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. चतुर्थी, चतुर्थी कुठे लावलेली आहे तर घोड्याला मित्रांनो या ठिकाणी चतुर्थी लावलेली पहा. वारा फार जोराने वाहत होता, अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची पहा. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पहा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा, मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर लवकरात लवकर, किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा, त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.